सार्वजनिक वितरण प्रणालीतील धान्याच्या गैरव्यवहारावर पुरवठा विभाग आणि पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. मौजे नांदगाव पेठ पोलीस स्टेशन अंतर्गत पोर्टिफाईड तांदळाची अवैधरित्या वाहतूक करणारी एक गाडी पकडण्यात आली असून या प्रकरणी मुख्य आरोपीसह तिघांविरुद्ध जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955च्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहूया या कारवाईचा सविस्तर रिपोर्ट.
14 ऑक्टोबर रोजी मौजे नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीत सार्वजनिक वितरण व्यवस्थेसाठी वितरित करण्यात आलेल्या पोर्टिफाईड तांदळाने भरलेली एक गाडी अवैधरित्या वाहतूक करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नांदगाव पेठ यांना मिळाली. तातडीने मिळालेल्या या दूरध्वनी संदेशावरनं पोलीस स्टेशन नांदगाव पेठ येथील पथक घटनास्थळी दाखल झाले. संबंधित धान्याची पाहणी केल्यानंतर पंचासमक्ष या गाडीचा पंचनामा करण्यात आला. यावेळी वाहन चालक शिवशंकर ओंकार तायडे आणि गाडीवरील हमाल राजेश सोनवणे यांचे बयान नोंदविण्यात आले. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार धान्य अमोल महल्ले यांच्या भातकुली बस स्थानकाजवळील गोदामामधून आणले होते आणि ते वडसा, जिल्हा गडचिरोली येथे घेऊन जात होते. त्यांच्याकडे बालाजी ट्रेडर्सचे बिल देखील आढळून आले. प्राथमिक तपासाअंती हे तांदूळ सार्वजनिक वितरण व्यवस्थेमधील असल्याचा संशय बळावला आहे. यानुसार निरीक्षक अधिकारी चैताली अजय यादव यांनी मुख्य आरोपी अमोल महल्ले, शिवशंकर ओंकार तायडे आणि राजेश सोनवणे यांच्या विरुद्ध जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955च्या कलम 3 व 7 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुरवठा विभाग अमरावती ग्रामीण आणि पोलीस स्टेशन नांदगाव पेठ यांच्या संयुक्त पथकाने ही महत्त्वपूर्ण कारवाई पार पाडली आहे.
आज आपल्याला नांदगाव पेठ पोलीस स्टेशनचे PI Shri Dinesh Dahatonde साहेबांचा आपल्याला दूरध्वनी संदेश प्राप्त झाला. त्या अनुषंगाने आपण जवळपास 1 वाजून 20 मिनिटाच्या दरम्यान आपण नांदगाव पोलीस स्टेशन गाठले आणि त्यावेळेस आपल्याला तिथे एक 12 चक्का गाडी, ज्याचा क्रमांक होता MH 30 BD 1599, या 12 चक्का ट्रकमध्ये जवळपास 240 क्विंटलचे 450 तांदळांनी भरलेले कट्टे आढळून आले, ज्याची आपण तपासणी केली असता प्रथमदर्शनी हा फोर्टिफाईड राईस असल्याचं आपल्याला लक्षात आलं. आणि त्यावेळेस आपल्याला त्याचे जे चालक होते, वाहन चालक श्री शिवशंकर ओंकार तायडे आणि त्या गाडीवरचे जे हमाल होते श्री राजेश सोनवणे, हे दोन्ही अकोला येथील होते आणि यांची आपण चौकशी केली. चौकशी दरम्यान आणि बयान घेतले त्यावेळेस त्यांनी बयानामध्ये सुद्धा आपल्याला नमूद केले की हा मुद्देमाल भातकुली तालुक्यातील बसस्टँडजवळ एक गोडाऊन आहे आणि त्या गोदामामधून त्यांनी तो उचलला, ज्याचे मालक आहेत श्री अमोल महल्ले नामक व्यक्तीचं ते गोडाऊन आहे आणि तिथे अवैधरित्या अशा पद्धतीचा तांदूळ जमा होतो आणि तिथून त्यांनी तो तांदूळ घेतला. त्यांच्याकडे एक तथ्य नसलेली एक पावतीसुद्धा आढळून आली, जी बालाजी ट्रेडर्सची होती. त्याच्या अनुषंगाने आपण त्या बालाजी ट्रेडर्सला सुद्धा पत्र दिलेलं आहे की आपण कुठून अशा पद्धतीचा तांदूळ खरेदी केला. हा जो तांदूळ होता हे ते घेऊन वडसा या ठिकाणी असणाऱ्या जगदंबा नाही जागृती राईस मिल या ठिकाणी घेऊन जात असल्याचे त्यांनी आपल्याला सांगितले. जेव्हा आपण त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की राईस मिल भातकुलीसारख्या तालुक्यामध्ये कुठल्याही पद्धतीची राईस मिल नाही किंवा मग अशा पद्धतीने भौगोलिक परिस्थिती नाही जिथे तांदळाचं उत्पादन होईल. मात्र तिथून आपण अशा एवढ्या मोठ्या स्वरूपात आपण तांदूळ घेऊन राहिलेलो आहे आणि वडसा या ठिकाणी, वडसा गडचिरोलीमध्ये जिथे की राईस मिल्स भरपूर प्रमाणात आहे, तांदळाचं उत्पादन देखील भरपूर मुबलक प्रमाणात होते, त्या ठिकाणी 225 क्विंटल, 50 क्विंटल, 40 एक क्विंटलच्या जवळपासचा माल तिथे घेऊन जाणे हे काही मला ते बौद्धिकदृष्ट्या ते काही योग्य वाटलं नाही. त्याच्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीवरून त्या ठिकाणी पंचनामा केला, जप्तीनामा केला, सुपूर्तनामा केला. सदर माल हा आपण शासकीय धान्य गोदाम बडनेरा येथे जमा केलेला आहे आणि या सगळ्या गोष्टीची प्राथमिक एक प्राथमिक चौकशी अंती माझ्या लक्षात आलं की या सार्वजनिक वितरण व्यवस्थेचा फोर्टिफाईड राईस असल्यामुळे सदर व्यक्तींविरुद्ध त्यामध्ये मुख्य आरोपी आहे श्री अमोल महल्ले, त्याच्यानंतर वाहन चालक आहेत शिवशंकर ओमकार तायडे आणि गाडीवरचे हमाल राजेश सोनवणे यांच्या विरुद्ध आपण जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955च्या कलम 3 आणि 7च्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आणि यानंतरची कारवाई त्याच्यामध्ये आपण जे सॅम्पल्स, आपण जे तांदळाचे सॅम्पल घेतलेले आहेत ते आपण प्रयोगशाळेमध्ये पाठवणार आहोत. प्रयोगशाळेमधून आल्यानंतर याचं कन्फर्मेशन होईल. शिवाय आपण बालाजी ट्रेडर्सला देखील आपण पत्रव्यवहार केलेला आहे.
अशा प्रकारे गरीब जनतेच्या वाट्याचे धान्य अवैधरित्या दुसऱ्या जिल्ह्यात घेऊन जाण्याचा प्रयत्न पुरवठा विभाग आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळे हाणून पाडण्यात आला. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून या रॅकेटमध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा पोलीस शोध घेत आहेत. आम्ही या कारवाईच्या प्रत्येक अपडेटवर लक्ष ठेवून आहोत. तोपर्यंत पाहत रहा citynews.